इथे बघा ड्रायफ्रुट्स आहेत, सुका मेवा. तेलांचे रेट बघा one seventy three, one eighty six, one seventy seven. गुलाबचा डबा आहे एकोणीसशे एकोणपन्नासला. इकडे दिवाळी स्पेशल, इकडे बेसन आहे नाईन्टी थ्रीला एक किलो. बिर्याणी तांदूळ ब्याऐंशी रुपये पन्नास पैसे, अर्धा किलोचं पॅकेट आहे. इकडे सगळे कडधान्य आहे या साईड. इकडे नाईन्टी नाईनला मस्तपैकी कपचे सेट आहेत. इकडे कपड्याची पावडर आहे पाच पाच किलोमध्ये, दोनशे वीस रुपये ऑफ आहेत. इकडे दिवाळीसाठी लाईटिंग वगैरे आहेत. बघा डब्यामध्ये छोटे छोटे लाईट्स आहेत, बल्ब आहेत. हे बघा वन फोर्टी नाईनला कंदील आहेत. इकडे तूर डाळ आहे गुजरात एकशे एकोणीसला आणि मुगडाळ आहे एकशे सहाला. हे बघा डाळ बघतोय आपण. तांदूळ बघा. इकडे बघा वाडा कोलम आहे साठ रुपये आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी डोंबिवली ईस्टला आलेलो आहे, इकडे डीमार्टला आज आलो आहे. तर दिवाळीची खरेदी, आता दिवाळी जवळ येते, तर थोडं घरी थोडं सामान वगैरे घ्यायचं आहे आम्हाला, तर आम्ही डीमार्टला आलो आहे. पिऊ पण आहे इकडे. हे इकडे मानपाड्याला आहे, डोंबिवली वेस्टला हा मानपाडा रोड आहे बाजूला. तर त्या बाजूला हे मोठं डीमार्ट आहे, भरपूर मोठं आहे. आम्ही एकदाच आलो होतो ते, जेव्हा डोंबिवलीत राहायला आलो त्यावेळेस आलो होतो, त्यानंतर काय आलो नाही. आमच्या इथून भरपूर लांब पडतं आहे, पण आता आलेलो आहे. थोडी दिवाळीची थोडी जास्त खरेदी असेल तर ती थोडी करूया. तर चला, हा डीमार्टचा व्हिडिओ बनेल आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला जाऊया आतमध्ये. हे बघ माझ्या मागे बघताय मोठं डीमार्ट आणि इकडे बराच असा पार्किंग स्पेस आहे भरपूर इकडे, म्हणजे स्कूटी वगैरे आणली ना तर इकडे लावून आपण आतमध्ये शॉपिंग वगैरे करू शकतो. चला जाऊया. आता गर्दी नसेल, आपण आता मध्येच आलो आहे. आज शुक्रवार आहे, तीन तारीख. आता तीन तारखेचा आहे हा दिवस. बघा बाजूलाच मानपाडा रोड आहे, तर इथून आतमध्ये जाऊया. गर्दी तर एवढी काही वाटत नाही, आम्ही दुपारची आलो आहे बघा, दीड वाजला. चला जाऊया आतमध्ये. कितीला आहे? एकोणीसशेला, एकोणीसशे एकोणपन्नास. इकडे तेलाचे डबे आहेत सगळे. मेन म्हणजे आता जास्त रेट वाढतो तो दिवाळीला तेलांचा. ओके, अठ्ठावीसशे एम आर पी आहे, बारा किलोचा आहे. कॅन घेऊया, घे कॅन घे, आपल्या खेकडी पण पकडायला होतील गावाला. चला इकडे ट्रॉली तर घेतलेली आहे मोठी, आणि बॅगेमध्ये सगळ्या पिशव्या वगैरे आपण घरातून आणल्या त्या इथंच ठेवल्या आहेत. चला शॉपिंगला सुरुवात. आता अशी गर्दी एवढी नाही आहे. एव्हरीडीचे रिमोटचे सेल आहे तिथे, दहा पीस आहेत, एकशे ऐंशी एम आर पी आहे, एकशे तीसला मिळणार. इकडे वुडन चॉपिंग बोर्ड आहेत, हे बघा एकशे नऊ, दोनशे नऊ, एकशे एकोणचाळीस. मस्त आहे क्वालिटी. चॉपिंगसाठी मेन हे लाकडीच यूज करायला पाहिजेत. हां, एक घेऊया छोटावाला. हे बघा आर बी एसची तेलाची पिशवी आहे एकशे अठ्ठावीसला आणि हे एकशे चोवीस, एकशे चोवीसला आहे आणि एक एकशे तीस.
कोल्लम तेलांचे रेट बघा, one seventy three, one eighty six, one seventy seven. Sunday या साईडला पण पुढे आहेत. गुलाबचा डबा आहे एकोणीसशे एकोणपन्नासला. पत्र्याचा डब्बा आहे. हाच बघितला होता ना आपण तिकडे येताना, एंट्रीला पण तोच होता, तर हाच घेऊया आपण. हे बघा, धाराचं आहे, अं, किती साडेचार किलो आहे, four point five five. M R P बघा नाईन सेवन फाय आहे, एट वन फायला मिळणार. हां, म्हणजे पाच किलोचं येत नाही मला वाटतं, लिटर लिटरमध्ये कमी बसतो तेल. दिवाळीला आंघोळ करायला मोतीचा साबण, चंदनचा चांगला आहे ना फ्लेवर. अठरा रुपये ऑफ आहे, ऐंशी रुपये आपल्याला बासष्ट मिळणार आहे, बासष्ट रुपये.
झेंडूचं चांगलं आहे, त्याच्या सासूला पाहत आणि मला एक घेतला.
हे बघा, इकडे जिरा आहे, दोनशे ग्राम आहे, अठ्ठ्याऐंशी प्राईज आहे, सिक्स्टी थ्रीला मिळणार. हे इकडे इकडे पण जिरंच आहे. इथे बघा ड्रायफ्रुट्स आहेत, सुका मेवा पाचशे ग्राम आहे, पाचशे चाळीस एम आर पी आहे, आपल्याला तीनशे चौऱ्याहत्तरला मिळणार. इकडे बदाम पण आहेत तीनशे एकोणनव्वदला. ओके, इकडे स्वाद बदाम आहेत, नऊशे सात प्राईज आहे, एम आर पी सातशे एकोणचाळीसला मिळणार. इकडे सफेद तिळ आहेत, सत्तावीस रुपये एम आर पी आहे, एकोणीसला मिळणार. इकडे एक किलो हल्दी पावडर आहे, त्याचे एम आर पी आहे तीनशे नव्वद आणि दोनशे सत्त्याऐंशीला मिळणार आहे. Red chilli powder M R P three seventy eight आहे, आपल्याला इथे मिळणार आहे वन एटी सेवनला, पॉईंट फाईव्ह रेड चिल्ली. एव्हरेस्टचा गरम मसाला शंभर ग्रामचं पॅकेट आहे, डीमार्ट प्राईस आहे एटी टू आणि आपल्याला बाहेर असं मिळतं शंभर रुपये, शंभर रुपये प्राईस आहे याची. इथे लाल मिरची powder buy one get one आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे. इकडे बघा सगळे मसाले आहेत, buy one get one, M R P ninety two आहे, शंभर ग्राम. सुहाना चिकन मसाला,
घेऊ दोन.
बादशाचा मसाला आहे, शंभर ग्रामचं पॅकेट आहे, नाईन्टी टूला आहे, बाय वन गेट वन आहे. सगळीकडे मसाले तसेच लागलेले आहेत, बाय वन गेट वन आहेत शंभर ग्रामचे. इथे मॅगी मसाल्याचं पॅकेट आहे, नव्वद रुपये डीमार्ट प्राईस, शंभर एम आर पी आहे. ह्याच्यामध्ये काहीतरी दहा पॅकेट असतात वाटतं. इकडे हळद पावडर आहे, ऐंशी रुपयाची आपल्याला पंचावन्न रुपयाला मिळणार. हे बघा, जिरा पावडर पण आहे. ही कोणती आहे?
मिक्स आहे.
धना जिरा. ओके, धना जिरा पावडर कितीला आहे? M R P thirty seven आहे, पंचवीस रुपयाला मिळणार फक्त. शंभर ग्रामचं पॅकेट आहे. हा सेक्शन पूर्ण कडधान्याचा आहे. इकडे डाळी, कडधान्य वगैरे मिळेल इकडे, तांदूळ वगैरे कुठपर्यंत आहेत. इकडे तूर डाळ आहे गुजरात, एकशे एकोणीसला. हे बघा डाळ बघताय तुम्ही, क्वालिटी चांगली असते. आणि इकडे शंभर रुपये, शंभर पॉईंट फाईव्ह तूर डाळ आहे लातूर.
क्वालिटी भारी असते इकडे तूर डाळींची. आणि मूगडाळ आहे एकशे सहाला एक किलो. हे बघा डाळ बघतोय आपण. चणा डाळ संपली, एक्क्याऐंशी पॉईंट फाईव्ह चणा डाळ. आणि इकडे उडीद डाळ आहे एकशे चौदा पॉईंट फाय आहे. तिकडे ब्याऐंशी पॉईंट फाय मसूर डाळ. सगळ्या डाळी वगैरे आहे तिकडे. उडीद डाळ बघा, क्वालिटी बघताय तुम्ही उडीद डाळीची, भारी. आणि इकडे मसूर डाळ कोणता आहे? एच एम टी कोलम तांदूळ पंचावन्न पॉईंट फाईव्ह तांदूळ बघा. हा forty seven point five steam kolam तांदूळ आहे.
जाड आहे.
हां जाड आहे ना, मस्त. आणि आपण आता घेतला तर तो जरा बारीक होतो ना, खाताना काय जरा तोंडाला लागतच नाही. जरा मोठ्यातला बघूया. कोलम आहे कोलम. इकडे बघा वाडा कोलम आहे, साठ रुपये आहे, साठ रुपये प्राईस आहे. ओके, इकडे पतला पोहा आहे सिक्स्टी फोरला आहे, पण लय जाडे आहेत.
अरे हे ह्याचे पोहे आहेत, पातळ आहेत, अं, चिवड्याचे आहेत ते,
कसले पण ते साईज मोठी आहे त्याची. हे बघा.
चिवड्याचे आहेत ते.
हा पोहे बनवायला हे कामाचे नाही.
हा,
अच्छा तिकडे आहेत का?
हे नाही, उद्या घेऊया आपण.
हे कसलं पीठ आहे?
मैदा आहे.
मैदा फोर्टी फायला आहे.
मैदा आहे.
आपल्याला किती लागणार आहे मैद्याचं पीठ? किती लागणार आहे?
भरपूर लागणार.
हा मग घे आताच इथून, परत परत यायला नको. बेसन संपला, बेसन एकाहत्तर पॉईंट फाय. काय भरते? हे घे.
चिवड्यामध्ये
किती घेणार आहेस?
अरे लागणार आहे.
साबुदाणा एक्कावन्न रुपयाला. वाव, पांढरा शुभ्र एकदम. इकडे बारीक रवा आहे पंचेचाळीस रुपयाला आहे. इकडे मसुरी तांदूळ,
रवा आहे ना हा?
हा बारीक आहे एकदम. हा
अरे खिशात टाक मोबाईल तुझ्या.
इकडे मसुरी तांदूळ आहे एक्केचाळीस रुपये पन्नास पैशाला आहे.
रवा लागेल ना आपल्याला, रव्याचे लाडू बनवायचे.
हा एकदम बारीक रवा आहे ना.
रव्याचे लाडू
अजून काय काय बनवायचे ते आताच इथंच ठरव काय काय आहे ते, मग त्या हिशोबाने मटेरियल घे.
पण रवा लागणार आहे आपल्याला.
परत परत दुकानात जायची गरज नाही. मग इकडे काय पापड आहेत छोटे छोटे. इकडे दिवाळी स्पेशल. इकडे बेसन आहे नाईन्टी थ्रीला एक किलो. आणि तिकडे मैदा आहे. काय आहे, कितीला आहे तो? बिर्याणी तांदूळ ब्याऐंशी रुपये पन्नास पैसे.
मला वासच येत नाही. बासमती तुकडा तांदूळ. इकडे बिर्याणीला तांदूळ आहे, बिर्याणी तांदूळ मस्त ब्याऐंशी रुपये पन्नास पैशाला आहे तांदूळ. बघा काय भारी आहे. बिर्याणी बनवायला मस्त असा तांदूळ पाहिजे. बन्सी गवत सदतीसने आणि इकडे अडतीसला आहे. लोकवन गहू
लांबला दाणा आहे बघ
थोडे जाड आहे ते एकदम तांदूळ, सॉरी दाणा एकदम मस्त जाड आहे, लांब पण आहे आणि जाड पण आहे जरा.
लांब आहे.
हे बघा चणा डाळ आता आले मस्त, एक्क्याऐंशी रुपये पन्नास पैशाला. आणि चणा डाळ जास्त लागते दिवाळीमध्ये. साखर बघा इथे पंचेचाळीस रुपये पन्नास पैशाला आहे मस्त. आणि साखर एकदाच घेतलेली साखर जरा बरी पडते. शेंगदाणे नाही आहेत तिकडे, त्या साईडला तिकडे कडधान्य वगैरे आहे. इथे मिक्स ड्राय फ्रुट्स तीनशे छप्पन रुपयाला आहे पॅकेट, अर्धा किलोचा सहाशे नव्याण्णव त्याची प्राईस आहे. इकडे काय आहे अक्रोड, म्हणजे एक किलोचं पॅकेट आहे, ट्रिपल नाईनचं सेवन सिक्स नाईनला मिळणार आहे. इकडे चणे बघा दोनशे ग्राम आहे, दोनशे ग्रामचं पॅकेट फोर्टी नाईन त्याची एम आर पी आहे, पस्तीस रुपयाला पॅकेट आहे. हे बघा वनस्पती डाळला बघा वन सिक्स्टी फायला आहे, दोनशे रुपये एम आर पी आहे त्याची, एक किलोच आहे. इथे बघा पावक, पावक जॅगरी गुळ आहे का हा? Okay, buy one get one आहे, एकशे दहाला आहे मस्त क्यूब आहे तशा. इकडे मोठी चवळी आहे सत्तावन्न रुपये पन्नास पैशाला, त्र्याऐंशी रुपये त्याची एम आर पी आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे. इकडे सगळे कडधान्य आहे या साईडला. इकडे लहान चणे आहेत साडे एकोणपन्नास अर्धा किलो. इकडे आशीर्वाद आटा आहे, पाच किलोचं पॅकेट आहे, तीनशे अकरा एम आर पी आहे आणि दोनशे साठला मिळणार आपल्याला. असे बरेच असे ह्याच्यावरती ना ऑफर वगैरे असतात. डीमार्टला आलं तर आपल्याला ऑफरचा लाभ मिळतो. इकडे तेल वगैरे आहेत सगळे. हे बघा मला वाटतं एकशे अठ्ठावीसच आहे, एकशे सत्तावीस. इथे एक लिटर गोवर्धन घी आहे सातशे तेवीस रुपयाला. हा बघा, आणि हे घी मस्त लागतं एकदम. हे बघा अर्धा किलोचं आहे, तीनशे चौऱ्याहत्तरला आहे अर्धा किलोचं, चारशे तीस त्याची एम आर पी आहे. इकडे दुसरे पण आहेत घी अजून, त्याचा रेट थोडे रेटमध्ये थोडा फरक असतो. बाकी हे बघा हे घी आहे, तसे छोटे छोटे ह्याच्यामध्ये पण आहेत. वन नाईन्टी नाईन आहे दोनशे ग्राम, हे वन सेवन्टी फोरला आहे. इकडे पण सगळे तेलांचे रेट बघता इकडे.
हे बघा, सगळे पोस्टर लावलेले आहेत प्राईसचे. आणि पुढे हे पाच पाच लिटरचे कॅन आहेत. इथे कम्फर्टवरती आहेत ना, चांगलं डिस्काउंट चालू आहे. Sixty five percent off, sorry sixty five rupees off आहेत ते. इथे पन्नास रुपये ऑफ आहेत, इथे पन्नास रुपये ऑफ आहेत. असे एकावर एक फ्री आहेत. इकडे कपड्याची पावडर आहे पाच पाच किलोमध्ये, दोनशे वीस रुपये ऑफ आहेत, पाचशे पन्नासला आहे. आणि तिकडे टाईट आहे, एकशे एकसष्ट ऑफ आहेत त्याच्यावरती. इथे आठशे एकोणीसला. इकडे टॉयलेट क्लीनर आहे, बाय वन गेट वन आहे. हे बघा, चांगल्या चांगल्या ऑफर येतात. हा D-Mart आहे ना, जाम मोठा आहे. इकडे कुठे कोणत्या गल्लीत हरवेल कळणार नाही, एवढा मोठा आहे. इकडे कपड्यांचं सेक्शन आहे. इकडे नाईन्टी नाईनला मस्तपैकी कपचे सेट आहेत, सहा कप. हे बघा, वेगवेगळ्या याच्यामध्ये आहेत नाईन्टी नाईनला. मस्त. आता असे भेट वगैरे देण्यासाठी मस्त आहे. आता भाऊबीज येते, भाऊबीजसाठी हे मस्त आहे एकदम. नव्याण्णव रुपये. मस्त वेगवेगळ्या डिझाईन आहेत, छान आहेत कप. इकडे छान छान आहेत ना कप आहेत, काय भारी कप आहे सिक्स्टी नाईनला. इकडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. एकशे एकोणीस सगळ्यांची प्राईस आहे नव्याण्णव रुपयाला. हे बघा, आता दिवाळीसाठी खूप असं छान छान आलेलं आहे इकडे. एक कंदील मस्त वाटतं एकदम. कितीला आहे ते? वन ट्वेंटी नाईनला आहे. हे पण दिवा पेटवण्यासाठी खूप छान आहे. एटी नाईनला आहे. इकडे टी शर्ट आहेत चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये, वन फोर्टी नाईनला. हे बघा, सगळ्या साईज मिळतात इथे. इथे दोनशे नव्याण्णवला मस्त ते शर्ट लागलेत, कलर खूप आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आणि लहान मुलांसाठी टी शर्ट इथे नव्याण्णव रुपयाला आहे, आठ ते चौदा वर्षापर्यंत. हे बघा, टी शर्ट आहेत आणि क्वालिटी चांगली असते, कलर वगैरे जात नाही. वन फोर्टी नाईनला शॉर्ट्स बघा काय भारी भारी आहेत. लहान लहान मुलांचे कपडे लय भारी असतात हा. हे बघा मस्त. इकडे नाईन्टी नाईनला शॉर्ट्स आहेत, नव्याण्णव रुपये फक्त. हे बघा, हा मस्त आहे ना कलर, हो भारी आहे. बरेच असे सेल लागलेले तिकडे. तिकडे पण नव्याण्णवला टी शर्ट वगैरे आहेत. शंभर रुपयाला कॅज्युअल टी शर्ट. हे बघा, इकडे हे भारी आहेत ना टी शर्ट्स, भारी आहेत फुलवाल्या लहान मुलांसाठी. हा ना, प्राइस बघूया ना त्याची किती आहे. ओके, टू नाईन्टी नाईनला आहे. हा, इकडे सगळं लेडीज सेक्शन आहे पुढपर्यंत. नाईन्टी नाईनला पर पीस.
भारी आहे. हे दिवाळीसाठी आहे सगळं. इकडे मेणबत्त्या आहेत, वाट्या, वाट्यांमध्ये वन फिफ्टी नाईनला आहे. हे बघा, हे बघा इकडे कलरमध्ये आहेत सेवन्टी नाईनला. इकडे बंदूक पण आहे. कितीला आहे Diwali gun? Seventy five M R P आहे, फक्त पंचावन्नला. मस्त मस्त बंदुकी आहेत आतमध्ये, भारी. इकडे दिवाळीसाठी लाइटिंग वगैरे आहेत. हे बघा पाचशे नव्याण्णवला. हे थोडं मोठं तोरण आहे. हे बघा इकडे पण आहे वन फोर्टी नाईनला. हे पण एक तोरणच आहे. इकडे पण थोडं छोटं तोरण आहे वन फोर्टी नाईनला. बघा डब्यामध्ये छोटे छोटे लाईट्स आहेत, बल्ब आहेत टू नाईन्टी नाईनला. हे बघा मस्त इकडे सगळं खरेदी करण्यासाठी इकडे कंदील आहेत. कंदीलची प्राइस बघूया किती आहे. हे बघा वन फोर्टी नाईनला कंदील आहेत, सहा आहेत, सहा पीस, तीन कलर आहेत त्यामध्ये. मस्त आहेत एकदम डेकोरेशनसाठी. एकशे एकोणीसला तीन स्टीलची ग्लास आहेत. इकडून सगळे पॅन वगैरे आहेत, सगळ्यांचे रेट्स वगैरे लिहिले आहेत. हे बघा पाचशे रुपये, एट नाईन्टी नाईन, वेगवेगळे आहेत इकडे. बरेच असे ह्या बॉटल आहेत छोट्यावाल्या. प्राईस आहे वन फोर्टी नाईनला. मस्त स्टीलची बॉटल आहे. ओके, डब्बा आहे का तो स्टीलचा? कितीला बघा, टू नाईन्टी नाईनला आहे. काय आहे ते? चपाती डब्बा मस्त आहे रे. दाखव किती मोठी साईज आहे. कितीला आहे तो? त्या बॉक्सवरती असेल. ओके, वन नाईन्टी नाईनला आहे. हे काय ते प्राईस आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. आणि हे भाऊबीजला वगैरे द्यायला मस्त आहेत ना? हां हां, पण चांगलं आहे जरा, मोठी मोठी साईज पण मोठी आहे आणि कलर बरेच आहे तिकडे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहेत. हे बघा इकडे इस्त्री आहे, म्हणजे हजार रुपयेपर्यंत आहे. ट्रिपल नाईनमध्ये इस्त्री आहे, मस्त आहे. आणि हे पण ट्रिपल नाईनमध्ये. इकडे एट नाईन्टी नाईनला. जपान जपान कंपनीचे आहेत, वेगवेगळे आहेत इकडे. वाव, ही बजाजची आहे इस्त्री, सहाशे रुपयाला, फाय नाईन्टी नाईनला. मस्त आहे. इकडे बरेच असे आहेत, पाचशेपर्यंत पण आहे इस्त्री. मस्त, दोन वर्षाची वॉरंटी आहे. हे बघा भारी, फोर नाईन्टी नाईनला. ओके, त्यापेक्षा पण कमी आहे, साडेचारशेपर्यंत.
मस्त. अच्छा, त्याच्यापेक्षा पण कमी आहे, थ्री नाईन्टी नाईनला, दोन वर्ष वॉरंटी. इकडे अगरबत्ती आहे एकशे दहामध्ये, बाय वन गेट वन आहे. बघा, मस्त मोगरा आहे. इकडे आलं आहे Cadbury celebration, M R P आहे two seventy five, DMart price आहे वन थर्टी सेवनला. हे बघा, इकडे ह्या साईडला पण आहे fifty percent off, twenty nine percent off. इकडे मस्त गिफ्ट्स वगैरे आहेत, कॅडबरी सेलिब्रेशन आहेत सर्व. मेन म्हणजे मिळतो तो इकडे हे फ्रुटी वगैरे थोडं स्वस्त मिळते. हे बघा, एटी थ्रीला आहे, एकशे तीसची त्र्याऐंशी रुपयाला आहे, फोर्टी सेवन ऑफ, दोन लिटरची आहे. हे बघा ना, काय मस्त मस्त आहेत ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये.
काय?
असं हे गिफ्ट वगैरे देण्यासाठी मस्त आहे. तिकडे बरेच आहे ते बघा. इकडे वरती चकली, इकडे शंकरपाळ्या. हे बघा, बाय वन गेट वन आहे, एकशे चाळीस रुपयाला, अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे बघा. आणि इकडे चकली अर्धा किलो, भाजलेली चकली, भाजणीची चकली आहे, नाईन्टी फोरला आहे, दोनशेची. बापरे, अर्धा किलोचं पॅकेट आहे. इकडे प्रवीणचं लोणचं आहे मस्त, एकशे सतराला आहे, अडीचशेचा, एक किलोचा आहे डब्बा. हे बघा. तर इकडे फरसाण आहे फोर्टी एटला, तेरा रुपये ऑफ आहे, सिक्स्टी वन प्राईज आहे त्याची, दीडशे ग्राम आहे. इकडे थोडं मोठ्या साईजमध्ये हे मस्त लागतो मिक्सवाला.
आपण पहिला आणायचं माहिती, फक्त एकच फरसाण खायचं.
हां, राजम गार्लिक मस्त आहे, वन थर्टी सेवनला आहे. इकडे क्रॅकजॅक आणि मोनॅको आहे फिफ्टी थ्रीला. हे बघा, पार्ले मोनॅको फिफ्टी थ्रीला आहे. फायनली शॉपिंग करून आम्ही बाहेर निघालो, बराच टाइम गेला. आम्ही आलो होतो दीड वाजता, चार वाजले. हे बघा, आता इथूनच रिक्षा पकडून जावं लागणार आम्हाला. चला, आम्ही सामान वगैरे घेतलेलं सगळं डीमार्टमधून आणि आता चाललो घरी. बराच टाइम गेला, थोडं ट्रॅफिक आहे. तर आपण घरी आलोय आणि चिकू पण घरी आला संध्याकाळी. त्याला वाटलं या पिशव्यांमध्ये आहे ना फटाके वगैरे आहेत की काय दिवाळीच्या, तर त्यांनी सगळ्या पिशव्यात बाहेर काढलं, सगळं सामान बाहेर काढलं पिशव्यातलं. हे बघा, एवढं सामान आपण आज डीमार्टला गेलो होतो, तर आपण हे सगळं साहित्य घेऊन आलो इकडून, ते कडधान्य वगैरे आहे. आणि मेन आम्ही खास गेलो होतो ते म्हणजे दिवाळीचं जे आम्हाला काय बनवायचं आहे सामान वगैरे जे काय बनवायचं आहे ना, हे बघा, हे इकडे रवा आहे, इकडे पिठी साखर आहे, कारण डीमार्टला वगैरे चांगल्या क्वालिटीची मिळते. आणि हे इकडे मैद्याचं पीठ आहे, इकडे पण मैदा आहे आणि ह्याच्या खालती रवा आहे. कारण आम्हाला ह्या सर्व वस्तू मेन म्हणजे घ्यायच्या होत्या, कारण त्या सर्व एकाच ठिकाणी भेटतात. काय ते शेंगदाणे ना, हम्म, शेंगदाणे आहे आणि इकडे डाळ वगैरे आहे. इकडे इकडे पोहे, हा डालडा मेन.
आणि इथं तेल.
ह्या वर्षी आम्हाला दिवाळी बनवायची आहे, म्हणजे फराळ.
आणि गावाला जाणार आहे दिवाळी बनवायला.
आ, ओके. आणि अ, फराळ वगैरे बनवायचं आहे आम्हाला, तर त्यासाठी ह्या सर्व वस्तू आम्ही घेऊन आलो इकडे.
हे आहे ना मॅगी, माझ्या खायच्या वस्तू, माय फेवरेट वस्तू,
फेवरेट मॅगी. आणि इकडे सगळं हे चिकूचं खात्राप आहे, फरसाण, शेव आहे शेव. आणि इकडे अजून हे पण आणलेलं आहे, लागतो रात्री उठून काय पण खात बसतो मग.
माझा खतरा.
हे इकडे बिस्किट वगैरे आहेत. इकडे चणे फेवरेट, मॅगी, अशा सर्व वस्तू आणलेल्या आहेत.
आणि इथं मॅगी उद्या मी खाणार.
आम्हाला हे लोणचं वगैरे खूप छान मस्त स्वस्त पडलं आणि चव खूप भारी आहे. मी आल्याला फोडली ती बरणी. हे बघा, सुहानाचं हे लोणचं आहे, एक नंबर आहे.
बघू दे मला. आणि हे ना आपल्याला दिवाळीमध्ये आंघोळ करायला मोती सारखं.
मोती साबण आणलेले आहेत.
आणि इथं मोती साबण आणलेला आहे.
आणि आपण डीमार्टला मेन म्हणजे गेलो होतो ना, आम्हाला हा कॅन घ्यायचा होता सफोलाचा, मस्त हे तेल मिळालं आहे आणि आपल्याला हे पडलेलं आहे एकोणीसशे एकोणपन्नासला. आणि बाहेर बाहेर आहे ना,
आणि इथं नळ, आणि इथं नळ पण आहे गाईज. आणि इथं नळ आहे, इथून आपण चालू करायचं, मग ते ओपक बाहेर येणार.
हम्म, नळ पण आहे. ओके, कारण बाहेर आहे ना इकडे दुकानामध्ये अ, तेलाचे रेट थोडे जास्त आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून विसरू नका. चला बाय बाय.
Bye bye.